एक एक पुस्तक म्हणजे आपलं आयुष्य बदलून टाकणारा भाग आहे. कुणाचीही वाचनाची सुरुवात ही या कादंबरीपासून होते. अगदी सातवी आठवीचे मुलं यापासून सुरुवात करतात आणि त्यानंतर छावा, युगंधर, श्रीमान योगी, संभाजी, ययाती, एक भाकर तीन चुली, राऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फार फार उत्कृष्ट असे हे सगळे पुस्तकं आहेत. माझी जन्मठेप, नेल्सन मंडेला, सयाजीराव गायकवाड, हे तर फारच फारच छान पुस्तक आहे. इकिगाई, सिक्रेट, फार फार बेस्ट असे हे पुस्तक आहेत, अवश्य वाचायला पाहिजे. रिच डॅड पुअर डॅड, आपण जिंकू शकता. हे तर म्हणजे पुस्तक असे आहेत की शिरोमणी आहे.
बरेच पुस्तक आहेत महात्मा फुलेचे.
एलॉन मस्क, हिंदुत्व, अग्निपंख, सॉक्रेटिस, फार फार उत्कृष्ट असे हे पुस्तक आहे. जर इंग्लिशमधून पाहिजे असतील तर रिच डॅड पुअर डॅड, श्यामची आई, महात्मा गांधीजीचे उत्कृष्ट.